नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचं चॅनल देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण एका प्रतिष्ठित व्यक्ती जे डॉक्टर की पेशा ह्युमन डॉक्टर आहे, चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करता करता त्यांनी एक गोड्या पाण्यातील मत्स्य पालन शेती एका तलावामध्ये म्हणजेच आपल्याकडील बंधाऱ्यामध्ये केज पद्धतीनं कशा पद्धतीने यशस्वी केलेली आहे. वर्षाला ते कमीत कमी सव्वाशे ते दीडशे टन मासे विकतात आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चविष्ट कशा पद्धतीने हे मासे लागतात आणि कशा पद्धतीने त्यांनी हा वेश-, यश, अ, व्यवसाय यशस्वी केलेला आहे. तर आपण बघूया त्यांची एक मुलाखत आणि त्यांच्या, अ, प्लॅनवरती आपण गेलेलो आहे. कारण चिक्स त्यांना पाहिजे होते पोल्ट्री फार्मिंगमध्ये, पण ते मोठ्या प्रमाणात काम करता. डॉक्टर सुजय सुयोग आहेर मुरबाड, अ, जवळ त्यांचं फार्मिंग आहे, म्हणजे तालुका कर्जत येतो. तर तिथं तलावामध्ये त्यांनी फार्मिंग केलेलं आहे आणि कावेरी गावरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते काम करत आहे. तर त्यांना चिक्स डिलिव्हरी द्यायची होती, मग प्रामुख्याने मलाही त्यांच्याशी मीटिंग करायची होती, त्यांचा प्रोजेक्ट बघायचा होता. त्या हिशोबाने मीही गाडीबरोबर गेलो आणि त्यांच्या या गोड्या पाण्यातील मत्स्य पालन प्लांटला व्हिजिट केलेली आहे. कशा पद्धतीने पाण्यामध्ये त्यांनी एक सक्सेसफुल बिझनेस केलेला आहे आणि वर्षाला किमान दोन करोडच्या पुढे त्यांचा टर्नओव्हर आहे. तर आपण एक साध्या पद्धतीनं, सिंपल पद्धतीनं त्यांचा व्हिडिओ बघूया. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून देत चला. बघूया आपण त्यांचा व्हिडिओ. धन्यवाद.
डॉक्टर सुयोग आहेर मुरबाड म्हणजेच तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे, इथं बाँड्रीवरती कर्जतजवळ आपण चिक्स देण्यासाठी आलेलो होतो. कावेरीचे चिक्स त्यांनी घेतले, कावेरी पालन ते करतात आणि खास करून त्यांच्याकडे व्हिजिट करायची होती. त्यांचं मत्स्यपालन प्रोजेक्ट पण आपल्याला बघायचा होता, बऱ्याच दिवसापासून यायचं होतं. आज गाडीबरोबर आपण आलो. हे बघा, हे कावेरीचे चिक्स त्यांनी ब्रुडिंगसाठी इथं टाकलेले आहे. टेम्परेचर जास्त असल्यामुळं सिंपल ब्रुडिंग करून त्यांनी हे चिक्स टाकलेले आहे. तर आपण बघूया आता त्यांचा मत्स्यपालन प्रोजेक्ट.
मित्रांनो, आपण आता या होडीच्या माध्यमातून डॉक्टर सुयोग आहेर यांच्या मत्स्यपालन, अ, प्रोजेक्टला व्हिजिट करायला चाललो आहे. होडीत बसून आपण पाण्यामध्ये, प्रामुख्याने हे पाण्याच्या बीचमध्ये एकदम मधोमध हा प्रोजेक्ट आहे.
नमस्कार मित्रांनो, आज बघ बघतोय आपण गोड्या पाल्यात गोड्या पाण्यातील मच्छीपालन. हे बघा कसे फिश टँक बनवलेले आहे, त्याबद्दल थोडीशी माहिती पण घेऊ आपण आणि व्हिडिओ पण आपण बघूया. तर बघा, हे सर्व स्ट्रक्चर बनवलेलं आहे पाण्यामध्ये. तुम्हाला हे मासे पण इथं दिसतील. मी कॅमेरा फिरून घेतो, व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, आपण बघतोय फिश फार्मिंग, गोड्या पाण्यातील मच्छीपालन.
कलर ब्लॅकच दिसतो जास्त.
ब्लॅक ते हायपर पिगमेंटेशन होतं सनलाईट एक्सपोजरमुळे. जसं आपण उन्हात फिरलो की काळा होतो ना,
हम्म.
ऍक्च्युली यांचा कलर ब्लू असतो. यांना नाईल तिलापिया म्हणतात, ओरोक्रोमस निलोटिकस.
हां हां. कोणती जात असते ही?
नाईल तिलापिया ही ओरोक्रोमस निलोटिकस म्हणतात त्याला, सायंटिफिक नेम. नाईल रिव्हर आहे, नाईल रिव्हर इजिप्तची, त्याच्यामध्ये ही जात भेटते. आपला नाही, बाहेरचा आलेला मासा.
अच्छा.
एकोणीसशे एकसष्ट मध्ये इंडियन गव्हर्नमेंटने त्याला इम्पोर्ट केला थायलंडवरनं.
अरे बाप, फीड इतक्यात संपवलं पण.
हे काहीच नाही, पूर्ण बादली खातात. हे थोडंसं टाकलं तुम्हाला दाखवायचं. बघा आता साईज बघा, तुम्हाला तिथे क्लिअरली विजिबल.
हम्म. नाही, आता पाणी हलणं बंद झालं, तेव्हा क्लिअर दिसतं एकदम. किती माल असतो एक टँकमध्ये?
साडेतीन टनाच्या आसपास.
साडेतीन टन.
म्हणजे मी साईज तेवढी करतो, माझ्या कस्टमरची रिक्वायरमेंट ती असते.
अच्छा, आणि किती बाय कितीच टँक येतो हा? वीस बाय पंधरा?
हा हा वीस बाय बारा, वीस फूट बाय बारा फूट.
अच्छा, भरपूर आहे, खूप मोठा प्रोजेक्ट केला ना तुम्ही. किती टन मच्छी काढत असेल तुम्ही वर्षभरात?
साधारण वर्षभरात आपण शंभर सव्वाशे टनाच्या आसपास.
शंभर सव्वाशे. अरे बापरे, म्हणजे एक आठ महिन्याचं टार्गेट असतं बा तुमचं.
आठ नऊ महिन्यामध्ये एक बॅच रेडी होते. रोटेशनमध्ये आपण काय करतो, तलावामध्ये माझ्याकडे तलाव आहेत ना, तिथे मी तीन महिने ठेवतो. नऊ महिन्याचा टाइम पिरियड असतो ना, तीन महिने तिथे खाल्ल्यानंतर इथे फक्त सहा महिने लागतात मला वाढवायला.
हां हां. हा कोणता डॅम का खाडी म्हणता याला?
हा डॅम म्हणतात त्याला, तलाव म्हणू शकतो आपण याला. ह्या पाषाणे पाषाणे तलाव आहे
लोकेशन हे, लोकेशन याचं
याचं वांगणी कर्जत,
कर्जत तालु तालुका कर्जत येतो का?
तालुका कर्जत, जिल्हा रायगड.
अच्छा, भारी हो, तिकडच्या साईडनं पण आहे ना. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? गोड्या पाण्यातील समुद्र म्हणजेच गोड्या पाण्यातील मच्छीपालन. नक्कीच व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
आपण बघितलंय माशांना खाद्य टाकल्यावरती कशा पद्धतीने हे वरती येत आहे, किती मोठी झेप घेत आहे आणि किती पाणी उडवत आहे, तर हे आपण बघितलं.
ते बघ कशी फिरताय मासे.
पाण्यामध्ये आपल्याला सहज चांगल्या पद्धतीने मासे दिसले नाही. पण आता हे बघा, हे पाणी शांत झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते मुक्त विहार करताय. जसं पोल्ट्री शेडमध्ये गेल्यानंतर आपण कोंबड्या जशा लांब लांब पळतात, तसं माशांजवळ गेल्यावरती पण ते लांब लांब पडताय पळताय. तर बघा मित्रांनो, हे सहा एक महिन्याचे मासे आहे आणि आज त्यांचं वजन सहाशे, सातशे, आठशे, नऊशे ग्रॅम म्हणजेच एक किलोपर्यंत जवळजवळ पोहोचण्याच्या हे तयारीत आहे. एकदम मुक्त संचार पद्धतीनं मुक्त विहार करतात. गोड्या पाण्यामध्ये त्यांनी हे फिश टँक बनवलेले आणि या फिश टँक म्हणजे त्यांनी मत्स्य जाळी लावून आणि हे पार्टिशन केलेले आहे. वेगवेगळ्या टँक ह्या दिसत आहे. ह्या टँकमध्ये यांनी हे मत्स्यबीज जसं कोंबडीच्या पिल्लांना ब्रुडिंग करून वाढवण्यात येतं, तशाच पद्धतीने त्यांनी याची ब्रुडिंग करून यामध्ये सोडलेलं आहे आणि हे मासे याच्यामध्ये वाढतात. त्यांना ते फीड म्हणजे मासे कोंबड्यांसारखंच माशांचंही रेडी फीड येतं. ते रेडी फीडचा यूज करून हे मासे संगोपन करतात आणि जिवंत मासे येथून ते विक्री करतात.
हा बघा बघा साईन,
साधारणतः वर्षभरामध्ये सव्वाशे ते दीडशे टन मासे इथून विक्री करतात.
हे शाईन बघा, टेक्स्चर बघा, हा तुरा असतो, याचा फाईन टेल असतो.
म्हणजेच दिवसाला एक चारशे पाचशे किलो मासे ते इथं जिवंत देतात.
यातले दोन दे. सेकंड का सेकंड आण ना.
कस्टमर त्यांनी बनवले. हा प्रोजेक्ट एक डॉक्टर प्रॅक्टिस करत असतानाही त्यांनी डोक्यात घेऊन एक छानसा प्रोजेक्ट डेव्हलप केलेला आहे आणि आपणही अशी प्रेरणा घेऊन आपल्या तळ्यामध्ये, तलावामध्ये योग्य ते नियोजन करून, ट्रेनिंग घेऊन जर संगोपन केलं तर चांगल्या पद्धतीने शेतीपूरक व्यवसाय जोडधंदा तयार होऊ शकतो.
हा ने ना. दे बुवा सगळे छोटा काढ फक्त त्यातला एकसारखं साईज. हा
याची डिमांड पण मार्केटला चांगली आहे, म्हणून आपण हा प्रोजेक्ट समजून घेतला. धन्यवाद.
माझं दोन रोटेशन म्हणजे सोळा महिन्याचा सायकल आहे, कारण विकता विकता तीन तीन महिने जातात.
ही साईड दुसऱ्या बाजूची आहे, तर ती कॅमेऱ्यामध्ये पाण्यामध्ये घेता येत नाहीये.
एक सव्वाशे टनाचा माझा टार्गेट असतो, तेवढा नाही केला तर परवडत नाही.
पलीकडचा व्हिडिओ आपण बघितला, प्रोजेक्ट बघितला, त्याला कनेक्ट मध्ये एक रूम बनवलेले आहे, घर बनवलेले आहे आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला हा प्रोजेक्ट आहे, तो पण तुम्ही आता बघत आहात. मत्स्यपालन हे गोड्या पाण्यातील त्यांनी तलावात केलेले आहे.